आपण पाहत आहात Press Media News.
Mohol तालुक्यात अवैध गोवंश वाहतुकीवर मोठी कारवाई, 7 आरोपी अटकेत. मोहोळ तालुक्यात अवैध गोवंश वाहतूक व वाहतूक नियमभंग प्रकरणी मोहोळ पोलिसांनी मोठी कारवाई करत 7 आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या आदेशानुसार व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी पहाटे सुमारे 3 वाजून 30 मिनिटांनी ते 4 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान मोहोळ तालुक्यातील दुधाणी करमाळा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. अवैधरित्या गोवंशाची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर मोहोळ पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली. या कारवाईत गोवंशांची क्रूरता प्रतिबंधक कायदा, प्राणी संरक्षण कायदा तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी गोवंश सुरक्षित ठिकाणी हलवून त्यांची वैद्यकीय तपासणी केली असून संबंधित वाहन जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अवैध गोवंश वाहतूक व प्राणी छळ प्रकरणावर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ पोलीस पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. प्रतिनिधी Suraj Parve, Press Media News, Mohol, Solapur.